कांद्याचं बियाणं कोणतं होतं तुमचं?
आमचं प्रशांत होतं.
प्रशांत.
हा.
अं, काही नंबर असतो का त्याला?
नाही नाही, प्रशांत.
रॉयल पिंक असं काही नाव आहे?
हा, रॉयल पिंक प्रशांत असं.
असं आहे का?
हम्म. यंदा आम्हाला चांगलं राहिलं. हम्म.
तर काही शेतकरी म्हणताय की पंचगंगा बियाणं फेल आहे, काही शेतकरी म्हणताय पंचगंगा बियाणं चांगलं आहे.
हम्म. हम्म.
तर अं, नेमकं आता काय गुरफटा आहे आपण या.
याच्यामध्ये कसं आहे, काही क्षेत्रात ते बी चालत, काही वातावरणात नाही चालत.
नमस्कार मित्रांनो, आपल्या युट्यूब चॅनलवर तुमचं स्वागत आहे. तर शेतकरी मित्रांनो, आज आपण अं, असे जे एक शेतकरी आहे त्या शेतकऱ्यांसोबत चर्चा करणार आहोत. त्याचा परिचय सगळं आणि कांद्याविषयी संपूर्ण माहिती त्यांच्याकडून घेणार आहोत. तर चला तर मग आपण त्यांच्याशी चर्चा करू. तर अं, तुमचा आम्हाला पहिला परिचय द्या.
वसीम खुर्शीद शेख,
वसीम खुर्शीद शेख, राहणार भिंगी भिंगी गोडचं.
बोरसर, भिंगी बोरसर.
तर अं, तुम समजा तुम्ही मागच्या वर्षी कांदा किती केला?
सात एकर.
सात एकर कांदा.
हा,
सात एकर कांदा केला तर मग अं, कांदा किती झाला तुम्हाला?
सात एकरा दीडशेचा ॲव्हरेज निघलं होतं सरासरीमध्ये, एकरी दीडशे.
सरासरी दीडशे. तर अं, कांदा अं, तुम्हाला किती झाला सात एकर मध्ये?
आता दीडशेच्या ॲव्हरेजमध्ये लावा तुम्ही, एक हजार पाचशे क्विंटल झाला.
एक हजार पाचशे तुम्ही स्टोअर केला.
हम्म, हम्म, असं.
तर आतापर्यंत किती विकला?
हा, आतापर्यंत आम्ही ऐकला
एक अंदाजे आकडा आपला, आता शेतकरी आपण.
हा चार चारशे साडेचारशे ऐकला.
चारशे साडेचारशे. त्याला रेट काय भेटला?
रेट आम्हाला पहिल्यांदा पंधरा सोळा भेटला.
हा हा.
नंतर दीड एक महिना थोडं रेंज कमी होतं तर बाराशे साडेबाराशे तेराशेचा भाव भेटला.
अं, मागच्या हप्त्यात आलते का तुम्ही?
हा, मागच्या हप्त्यात आलतो बारा बाराशे एक रुपये.
काय विकला मग? बाराशे एक रुपये. आणि आज किती आणला तुम्ही?
आज आता आम्ही एक पिकअप भरून आणलेला आहे.
पिकत भरून आणले.
हम्म.
तर अं, मला असं म्हणायचं आहे, पहिले तुम्ही सोळाशे पर्यंत कांदा दिला तर तेव्हा त्याला तुम्हाला चांगलं वाटत होतं का?
हम्म.
आता त्याला नेमकं काय तुम्ही सांगशाल त्याच्यावर?
तर पहिले जे दिलं दिलं असतं आम्ही तर तेव्हा कांदे खराब झाले नसते, घट झाली नसती.
हा,
आता जी आहे तर घट झाली कांद्यामध्ये, सडपड झाली.
पडतोय तुम्हाला या भावामध्ये?
आता परवडत नाही आहे, पण मग आता ते ठेवून बी तर काय करणार आहे त्याला, तर ते सडूच राहिले ना. मग आता ते तर मार्केटमध्ये आणणंच आहे ना.
तुमचं म्हणणं आहे निदान थोड जे फुल नाही फुलाची पाकळी जर झाली.
जे पाकळे का नाही ते आता हातात खर्च व्हायले ना, खर्च व्हायले त्या पद्धतीनं आता ते विकणंच आहे आम्हाला.
हा, तर मग अं, कांद्याचं बियाणं कोणतं होतं तुमचं?
आमचं प्रशांत होतं.
प्रशांत.
हा.
अं, काही नंबर असतो का त्याला?
नाही नाही, प्रशांत.
रॉयल पिंक असं काही नाव आहे?
हा, रॉयल पिंक प्रशांत असं.
असं आहे का?
हम्म. यंदा आम्हाला चांगलं राहिलं. हम्म.
तर काही शेतकरी म्हणताय की पंचगंगा बियाणं फेल आहे, काही शेतकरी म्हणताय पंचगंगा बियाणं चांगलं आहे.
हम्म. हम्म.
तर अं, नेमकं आता काय गुरफटा आहे आपण या
याच्यामध्ये कसं आहे, काही क्षेत्रात ते बी चालत, काही वातावरणात नाही चालत. या हिशोबानं मग ते आहे ते.
प्रॉब्लेम.
हा,
तर मित्रांनो बघू शकता की अं, काही कंपनीमध्ये बी दोष आहे, काहून का भेसळयुक्त.
हा कंपनी बी आहे, भेसळ बी बी येऊ राहिले.
माग दोन वर्ष बघितलं तर बियाणाला भाव नव्हता आणि मागच्या वर्षी दोन वर्ष भाव असल्यामुळे ते बियाणं दोन तीन वर्षच बियाणं त्या स्टोअर रूम मध्ये ठेवून आणि इकडे शेतकऱ्याला पारसं काही शेतकऱ्याचं उगला नाही, काही शेतकऱ्याचे टोंगळे धावले, काही शेतकऱ्यांना अं, त्याच्या मा- मनात असं हा
हो हां ते डोंगळेत निघले, खराब झालं, ते खवीट बी होतं ना त्या पद्धतीने.
हा अशा प्रकारे आपण शेतकऱ्याच्या संघ जाणून घेतलेलं आहे. तर अं, आता हे चालू पीक काय येईल तुम्ही चालू या वर्षी?
आता मक्का गेले.
मका घेईल किती करेल?
हा मक्का मी चौदा एकर मक्का करेल.
चौदा एकर मका.
हा हा
शेतकरी तुम्ही मोठे आहे, तर अं, पाऊस पाणी काय म्हणतो?
पाऊस पाणी बरं आहे, जेमतेमच आहे, पण मग बरं आहे, पिकापुरतं पाणी आहे, पाणी आहे.
पिकापुरतं पाणी वा तरी पाऊस झाले आहे काही
नाही नाही, वाहतुनी पाऊस आता लोक झाला नाही.
बाय चान्स आता समजा पाऊस जर चांगला नाही झाला तर तुमचं पीक कांदे गहू होईन का?
हा ओके. आम्हाला कोली धरण आहे, सोदामवाडी धरण आहे आणि आमची नदी केट्या बिट्या भरेले,
हं. म्हणजे तुम्हाला वरून पाणी आहे, शिवणाचं पाणी आहे का?
वरून पाणी आहे. नाही नाही, कोली धरण.
कोली धरण म्हणून आहे. बरं मित्रांनो, आता हे शेतकरी बागायती शेतकरी आहे, काहून का यांच्या इकडं पाऊस आहे आता जेमतेम, परंतु वर पाऊस झाल्यामुळे त्यांचे धरणं केट्या हे सगळे भरलेले आहे आणि याची नदी सुद्धा आपले वाहते.
ओके. फुले नदी वाहू राहिली आमची.
आपण मी बऱ्याचशा शेतकऱ्याकडे बघितलं किंवा माझं सुद्धा मी स्वतः गावातील बघितलं तर पाणी नाही आमच्या इकडं. आमच्या इकडे काय पाणी नाही. आमच्या इकडे जरा मक्काला आता पाणी लावलं आहे शेतकरी, मक्काला पाणी लावले पण पाऊस जरा नाही आला तर आमचे पुढचे पिकं होणार नाही, असं आमच्या इकडे समस्या आहे.
हां हा
पण तुमच्या इकडे धरण असल्यामुळे धरणाकाठ तुमचं गाव असलं, कळस शेती असलं तर तुम्हाला फायदा आहे.
आम्हाला फायदा आहे.
तर अशा प्रकारे या शेतकऱ्याची आपण मुलाखत घेतली, चांगलं वाटलं तुम्हाला भेटून, तुम्ही चांगली मुलाखत दिली.
ओके.
तर शेतकरी मित्रांनो, चॅनलमध्ये नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.